केंद्र सरकारने देशभरातील शहरं विकसित करण्यासाठी 2015 साली स्मार्ट सिटी मिशन सुरू केलं. स्मार्ट सिटी मिशनचं उद्दिष्ट मुख्य शहरांना प्रोत्साहन देणे हे होतं. अशा शहरांमध्ये पिंपरी चिंचवड आणि पुण्याचाही समावेश होता. ही शहरं प्रदूषणमुक्त करण्यासाठी तसेच वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी शेअर सायकल म्हणजे सायकल भाड्याने देण्याची योजना सुरू करण्यात आली होती. यामुळे नागरिकांना आपल्या सोयीनुसार शहरांतर्गत वाहतूक करणं सोपं होईल आणि शहरं पर्यावरणपूरक आणि रहिवासी अनुकूल बनतील, हा मुख्य उद्देश या योजनेचा होता. शहरात अनेक ठिकाणी सायकल स्टँड उभारण्यात आले. प्रत्येक स्टँडवर हिरव्या कलरच्या सायकली ठेवण्यात आल्या, ज्यावर एक QR code दिला होता. तो स्कॅन करून आपण सायकलीचं भाडं देऊ शकत होतो. जागोजागी या सायकलींचे स्टँड असल्यामुळे सायकल तिथेच सोडावी लागत असल्याने नागरिकांना ही योजना खूप आवडली. शहरातील काही भागात या सायकलींची सफर अनेकांनी केली, तर काही ठिकाणी या सायकली लॉक लावून तशाच अवस्थेत पडलेल्या होत्या. नंतर हळूहळू या सायकलींची संख्या कमी होत गेली. आता ज्या ठिकाणी सायकल स्टँड होते तिथं फक्त मार्गदर्शक फलक राहिले आहेत. कोणालाही कळत नाहीये की या सायकली नेमक्या गेल्या कुठं. या सायकलींबद्दल तुमच्याकडे काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच ऑन मीडियाच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.